सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, Student Club महाराष्ट्रातल्या प्रत्येक शाळेमध्ये आपल्याला स्थापन करणं आहे. यासाठी नेमक्या मार्गदर्शक सूचना कोणत्या आहेत, Student Club नेमके कसे स्थापन करायचे या संदर्भात SCERT Pune यांच्याकडून ज्या मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत त्या मार्गदर्शक सूचना आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. याशिवाय जी मार्गदर्शिका दिलेली आहे ती मार्गदर्शिका आपल्याला कुठे उपलब्ध होईल हे देखील बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला आपण प्रत्यक्षात बघूया की या मार्गदर्शक सूचना कोणत्या आहेत. मित्रांनो, हे जे क्लब स्थापन करणे आहे राज्यातल्या सर्व माध्यम सर्व व्यवस्थापनाच्या इयत्ता पहिली ते 12वीच्या सर्व शाळेंसाठी स्थापन करणे आहे. तर बघूया आपण विद्यार्थी समूह मार्गदर्शक सूचना शाळा वर्ग स्तरासाठी. नंबर 1, प्रत्येक शाळेत मुख्याध्यापक शिक्षक यांनी विद्यार्थी समूह स्थापन करून कार्यान्वित करणे आवश्यक राहील. शालेय अभ्यासक्रमाशी सुसंगत असे समूहातील उचित उपक्रम निवडावेत, तसेच उपक्रमाची पुनरावृत्ती टाळावी. दुसरी सूचना आहे, समूहासाठीच्या मार्गदर्शिकेत विहित केलेल्या कार्यपद्धतीनुसार प्रत्येक समूहाची अंमलबजावणी करणे अपेक्षित आहे. तथापि शाळांनी याबाबत गरजेनुसार उचित कार्यवाही करावी. तिसरी सूचना आहे, समूहाची निवड करताना स्थानिक विविधता, वैशिष्ट्ये, उपलब्धता, गरजा, शाळा वर्गाची विद्यार्थी संख्या यांचा प्राधान्याने विचार करावा. समूहामध्ये विद्यार्थ्याची निवड करताना विद्यार्थ्याची आवड, कौशल्य व व्यक्तिमत्व विकासाच्या गरजा विचारात घ्याव्यात. तसेच सदर समूह निवडीबाबत त्यांना ताण येणार नाही याची शिक्षकांनी आणि मुख्याध्यापकांनी काळजी घ्यावी. पाचवी सूचना आहे, समूहाच्या सुयोग्य कार्यान्वयासाठी आवश्यकतेनुसार मासिक, द्विमासिक, त्रैमासिक, सहामासिक, वार्षिक बैठक घेणे बंधनकारक आहे. सहावी सूचना आहे, वर्गातील कोणत्याही विद्यार्थ्याला क्षमतेनुसार एकापेक्षा अधिक समूहात सहभागी करून घेता येईल. सातवी आहे, समूहाद्वारे आयोजित करायचे उपक्रम निवडण्याची लवचिकता मुख्याध्यापकास राहील. 8, शालेय विषयाशी पूरक अशा अधिकाधिक समूहांची शाळा वर्ग स्तरावर स्थापना करावी. 9 नंबरची सूचना आहे, वर्गाचा स्तर, वयोगट व समूहाचे उद्देश विचारात घेऊन शाळा व वर्ग पातळीवर समूहाची स्थापना करावी व समूहाचा मार्गदर्शक सुलभक म्हणून संबंधित शिक्षकांनी जबाबदारी पार पाडावी. 10 नंबर, शाळा वर्ग स्तरावर स्थापन केलेल्या समूहाचे योग्य समन्वयन मुख्याध्यापकांनी करावे. 11 नंबरची सूचना आहे, मुख्याध्यापकांनी समूह स्थापन व कार्यान्वयनाचा अहवाल गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे सादर करावा. 12, सर्व गट शिक्षणाधिकारी, शिक्षण विभागारी, विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख यांनी समूहाचे सतत मार्गदर्शन, पर्यवेक्षण व संनियंत्रण करावे. 13, प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था आणि शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांनी शाळा भेटीदरम्यान विद्यार्थी समूहाचे नियंत्रण करावे.
14 शाळेबाहेरील तज्ज्ञ व्यक्तीचाही समूहाशी जोडला जातील हा प्रयत्न करावा. आणि 15 नंबरची सूचना आहे मित्रांनो, कोणत्याही वर्ग मार्गदर्शक सुलभ शिक्षकाने 2-3 वर्षात आपली भूमिका उत्तरोत्तर कमी करून विद्यार्थ्यांना अधिक कार्यप्रवण करावे. म्हणजे विद्यार्थ्यांवर जबाबदारी सोपवून द्यावी, आपण अलिप्त होण्याचा प्रयत्न करावा. या पद्धतीनं आपल्याला जे विद्यार्थी समूह म्हणजे Student Club स्थापन करायचे आहेत त्यासाठी SCERT Pune यांनी दिलेल्या या मार्गदर्शक सूचना आहे मित्रांनो. यामध्ये प्रत्यक्षात विद्यार्थी समूह उपक्रम जिल्हा नोडल अधिकारी, प्रत्येक जिल्ह्याला एक नोडल अधिकारी दिलेला आहे. उदाहरणार्थ Nagpur ला डॉक्टर हेमलता बंबाल आहे, तर इकडं धुळ्यासाठी भालचंद्र पाटील आहेत, माझ्या जालन्यासाठी राजाराम पंढरीनाथ टकले सर अधिव्याख्याता, हे प्रत्येक याचे समन्वयक म्हणून काम करणार आहेत. या पद्धतीनं मित्रांनो या सूचनेनुसार आपण काम करूया. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.